विथ पॉकेट ही वस्तू आहे. इथे पहा, पॉकेट देण्यात आलेलं आहे. डार्क नेगेटिव्ह प्रिंटिंग आहे. नेगेटिव्ह प्रिंटिंग म्हणजे टोन टू टोन कलरची प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. त्याशिवाय व्हेरायटीजची गोष्ट करू तर not just this, तर हा लायक्रा फॅब्रिक आहे विथ लॉंग स्लीव्स. हा पहा, लायक्रावर लॉंग स्लीव्स आहेत. ही जी आहे छान अशी हॅवी प्रिंटिंगवर तुम्हाला मिळत आहेत आणि फ्री साईज मिळत आहे. तुम्हाला ऑल टाईपच्या साईजेस तुम्हाला इथे मिळतील, small, medium, large, XL, double XL, triple XLपर्यंत आणि फ्री साईजेसपर्यंतच्या इथे वस्तू तुम्हाला मिळत असतात. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडे तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि आजचा व्हिडिओ डेडिकेटेड आहे आमच्याजवळ जे फॅन्सी नाईटीजच्या कलेक्शन आहे, गाऊन्स, नाईट गाऊन ज्याला म्हणत असतात, त्याचे काही रॅन्डम सॅम्पल्स. म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल. चला मित्रांनो, सरळ जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल आहे आणि ते इथे होणार आहे हे छान असं very attractive piece which is an hosiery material. हा जो कपडा आहे त्याला होजियरी कपडा असं म्हणत असतात आणि त्यावर अशी सिम्पल प्रिंटिंग आहे. फुल स्ट्रेचेबल ही वस्तू तुम्हाला मिळते. तुम्ही इथे पाहताय स्ट्रेचेबल आहे, प्युअर वॉशेबल ही वस्तू मिळेल. गोष्ट करूया याच्या ओव्हरऑल लुकची, तर काही अशा प्रकाराचा ओव्हरऑल लुक तुम्हाला याचा मिळत असतो. मित्रांनो, एक वस्तू तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, तुम्हाला सेटवाईज वस्तू घ्यावी लागतील. आता सेटवाईज म्हणजे कॅटलॉग असतो, तुम्हाला त्या कॅटलॉग वाईज इथे वस्तू घ्याव्या लागत असतात. आता पाहूया पुढचं सॅम्पल आणि हे जे आहे छान अशी हॅवी प्रिंटिंगवर तुम्हाला मिळत आहेत आणि फ्री साईज मिळत आहे. तुम्हाला ऑल टाईपच्या साईजेस तुम्हाला इथे मिळतील, small, medium, large, XL, double XL, triple XLपर्यंत आणि फ्री साईजेसपर्यंतच्या इथे वस्तू तुम्हाला मिळत असतात. तर ही जी वस्तू आहे तुम्हाला फ्री साईजमध्ये with heavy neck work and button work, तुम्ही इथे पाहत आहेत बटनचंही काम देण्यात आलेलं आहे. जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हरायटी आणि ती म्हणजे अशी डार्क प्रिंटिंगसोबत, डार्क म्हणजे डार्क प्रिंटिंगसोबतची ही वस्तू आहे. ही पहा, एकदम फाईन कॉन्सेप्टमध्ये आहे. आपण काही ना काही याला कांचीपुरम जी ट्रेडिशनल पॅटर्न असते ना त्यामध्ये जरीचं अशा प्रकारचं काम करण्यात येतं, पण ही तर आपल्यावर सिंथेटिक प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, पण त्याच्या मोटिव्ह लक्षात ठेवून ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. गोष्ट करूया तर डबल नेक कॉन्सेप्ट आहे. इथे हा फर्स्ट नेक आहे आणि then he second neck आहे आणि त्यामध्ये तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे बटन्स. इथे पाहता इथे तुम्हाला हुक देण्यात आलेले आहे. गोष्ट करूया पुढची, तर हा तुम्हाला प्युअर कॉटन फॅब्रिकमध्ये रजवाडी स्टाईलमध्ये मिळत आहे. आता रजवाडी स्टाईल म्हणजे इथे हा जे तुम्ही नेकवर्क पाहत आहे ते एकदम ट्रेडिशनल रजवाडी पॅटर्न ज्याला म्हणतात ते इथे मिळत आहे. विथ पॉकेट ही वस्तू आहे. इथे पहा, पॉकेट देण्यात आलेलं आहे. डार्क नेगेटिव्ह प्रिंटिंग आहे. नेगेटिव्ह प्रिंटिंग म्हणजे टोन टू टोन कलरची प्रिंटिंग करण्यात आलेली आहे.
त्याशिवाय व्हेरायटीजची गोष्ट करू तर not just this but sarees, kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि अजून खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये सरळ एक मॅन्युफॅक्चरपासून तुम्हाला मिळत असतात. म्हणून जर तुम्हाला कपड्यांचा बिझनेस करायचा असेल ना, तर तुम्ही एकदा Ajmera Fashion जरूर या, कारण की ते thousands of varieties in one roof तुम्हाला मिळत असतात. म्हणून ही एक ऑपॉर्च्युनिटी आहे त्यांच्यासाठी ज्यांना त्यांचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल. तर मित्रांनो, पुढची आयटम जी मी तुम्हाला दाखवत आहे ही नाईटीची फाईन अशी व्हेरायटी आहे with heavy concept. Heavy concept म्हणजे इथे पहा, तुम्हाला तीन डिफरंट पॅटर्न दिसतील. हे एक फर्स्ट पॅटर्न, हे सेकंड पॅटर्न, हे थर्ड पॅटर्न. तर हे दोन पॅटर्न कॉमन आहेत, सेंटर पॅटर्न डिफरंट आहे, बॉर्डरसोबत फिनिशिंग आहे. आणि नेक तुम्ही पहा, नेकवर्क दाखवू इच्छित आहे, काही अशा प्रकारचे याचं फाईन असं नेकवर्क मिळत आहे. त्याच हिशोबाने गोष्ट करूया फॅब्रिकची, तर हा लायक्रा फॅब्रिक आहे विथ लॉंग स्लीव्स. हा पहा, लायक्रावर लॉंग स्लीव्स आहेत. त्याशिवाय तुम्हाला हा छान असा राणी कलर आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन करून ही वस्तू जी आहे ना रेडी करण्यात आलेली आहे. ब्लॅक बॉर्डर सोबतची ही वस्तू आहे. आणि नेकची गोष्ट करू तर नेक पॅटर्न ही खूपच ब्रिलियंट तुम्हाला असं I catching मिळत आहे. मार्जिन तुम्ही यामध्ये खूप छान ॲड करू शकता. तुम्ही घरून जर तुम्हाला बिझनेस सुरू करायचा असेल ना, तर घरी बसूनही तुम्ही तुमचा याचा बिझनेस सुरू करू शकता. मित्रांनो, हे पहा, एकपेक्षा एक छान कलेक्शन पॅटर्न आहेत. तुमच्या मनात एक प्रश्न असेल की मॅम तुम्ही याची प्राइस मेन्शन का नाही करत आहे, तर याचं मुख्य कारण असं आहे, जर मी लाईव्ह व्हिडिओजमध्ये या वस्तूची प्राइस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देईल. म्हणून प्राइस जाणायची आहे किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call किंवा मेसेज करू शकता. आता पुढची जी वस्तू आहे ना, हे टू पीस मी तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे की तुम्हाला श्रग आणि त्यासोबतची जी टॉप असते ते आहे. दोघांच्या लुकची गोष्ट करू तर हे याचं कॅटलॉग पीस आहे. काही अशा प्रकारची तुम्हाला साटिनच्या कपड्यावर म्हणजे फाईन साटिन फॅब्रिकवर ही वस्तू मिळत आहे. म्हणजे लुक एकदम ट्रेडिशनल आणि एकदम फाईन वस्तू आहे, I catching आहे, 100% मार्जिनेबल. व्हरायटीची गोष्ट करू तर तुम्ही या बाजूला पाहतायत माझ्या मागे खूप सगळं कलेक्शन इथून मी दाखवू इच्छित आहे. हा अजमेरा फॅशनच्या इन हाऊस अजमेरामध्ये तुम्हाला नाईटी काउंटरमध्ये घेऊन आलेली आहे. अशा प्रकारे खूप सगळे साडीजचे काउंटर आहे, ड्रेस मटेरियलचे काउंटर आहे, कुर्तीचे काउंटर आहे, मेन्स किड्स काउंटर वाईज वस्तू आहे. कलेक्शन पाहायचं आहे डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही Ajmera Fashion येऊ शकता. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमच्या मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.